नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत. काल ॲक्च्युली गावामध्ये नमन होतं. म्हणजे झालं आहे काय, गावामध्ये साधारण 1 ते 11 मे रोज लग्न आहे, रोज हळदी आहेत, रोज साखरपुडे आहेत, रोज हळदीचं जेवण आहे, रोज 5 माघार आहेत, रोज 10 माघार आहेत, असं सगळं कार्यक्रम सुरू आहे. तर उद्या आपल्या भावाचं लग्न आहे प्रमोदचं. तर प्रमोदच्या लग्नाची पण तयारी जोरदार सुरू आहे. आणि आज सकाळ झाले, तर सकाळ छान प्रकारे झाले. आणि काल एक पाहुणा आला आहे दापोलीतून खास. उद्या लग्नालाच येणार होता तो, पण त्याचा एक शो आहे एका ठिकाणी, तर तो तिकडे जाणार आहे. तर मग कसं आहे, प्रमोद आणि गंगा ह्याचं ॲक्च्युली माझ्यासारखेच मित्र निखिलचे. तर निखिल आला आहे दापोलीतून खास. काल रात्री आला, तर काल काय रात्री आलो तर संध्याकाळी आला, म्हणजे तर संध्याकाळी थोडं फ्रेश वगैरे होऊन मग काय रात्री व्हिडिओ करता आली नव्हती. रात्री नमन बघायला गेलेलं, उशिरापर्यंत नमन बघितलेलं आणि त्याच्यानंतर मग सकाळी छान उठलेलो आहे. निखिल काय करतोय?
हा. बेडरूम.
हां, बेडरूममध्ये.
काल फिरलो तरी बोललो
काल निखिलला सगळं घर तसं ऑफिशियली दाखवलं आहे, काय काय प्लॅनिंग आहेत किंवा काय करायचं आहे काय नाही.
हम्म.
आवडलं का घर?
मस्त छान आहे.
छान आहे ना?
म्हणजे पहिल्यापेक्षा आता जरा हे झालंय, जागा झाली.
जागा पण झाली आहे, सुटसुटीत वाटतंय.
कम्पेअर नाही करू शकत पहिल्या आणि ह्या घराला, पण छान आहे.
हा, ऑब्विसली ते मातीचं घर ते मातीचं घर नाही.
आता झाल्यावर सगळं रेडी झाल्यावर मग काय टेन्शन नाही.
हां, मग काय नाही.
पाहुणे वगैरे आल्यावर पण काय टेन्शन नाही.
हो, आता कसं राहू शकतात. हॉल पण असा आपला मोठा आहे बऱ्यापैकी, म्हणजे 10 एक जण तरी आरामात हॉलमध्ये झोपू शकतात.
हम्म. आरामात आराम.
2 फॅमिली आतमध्ये टेरेसवरती असं बरेचसे जण झोपू शकतात.
हम्म.
येऊ जरा दादा वगैरे सगळे.
झालं पावसात चौकडी.
चौकडी चौकडी लवकरच भेटू गावाला. संदेशचा पण आहे ते, त्या संदेशला पण जरा बोलू मध्येच जवळ असेल तर.
हम्म.
चल जाऊया जरा खाली. तर आता फ्रेश वगैरे निखिल झाला आहे, आता खाली जाऊया जरा पम्याकडे.
साखरपुडा आहे ना.
हां, साखरपुडा आहे दुपारी, साखरपुड्याला पण जायचं आहे. गावाला आलो आहे मंडळी कालच, तर एकदम धावपळ धावपळ सुरू आहे. काल वरातीला गेलेलं, त्याच्यानंतर रात्री हळद लावलेली, त्याच्यानंतर रात्री नमन बघायला गेलेलं, अशी सगळी धावपळ धावपळ सुरू आहे. गावाला असल्यावर हे सगळं आता होणार, कारण लग्न कार्यच एवढी आहेत. तर इकडे सगळं सामान वगैरे येऊन राहिलं आहे. निखिलची स्वप्नसुंदरी ते पण सध्या पार्किंग लॉटमध्ये आहे. तर हां, पार्किंग लॉट आता कुठे हे पण उन्हाळ्यातच फक्त.
पार्किंग करणार आहेस का इथं? पण ते पावसात उन्हाळ्यातच ना,
उन्हाळ्यात म्हणजे आता घर होतं आहे म्हणून, नाही तर आपला रस्ता नाही तिथपर्यंतच गाडी. ते समोर गाडी दिसते ना, हे बांध घालून द्यायला लागतील आता असं.
तर बांध घालायला लागणार ना.
चल, हां, हे सगळं साफसफाई होईल आता, एक 15-20 दिवसात हे सगळं क्लीन होऊन जाईल.
हा सगळा उचलायला लागेल.
भातशेती होते ना पूर्ण इकडे, असं आहे.
हा.
चल खाली जाऊया, इकडून आहे शॉर्टकट ना.
हो.
या सगळ्याला आद्या आहेत नक्की. या आतल्या ही ढोलपुरी
ते आता पावसात लागणार आहे.
आता 10 दिवसात होईल. तर कसं आहे, गावाला घराच्या कामासाठी आपण आलो आहे, तर लग्न कार्य पण एवढी आहेत, तर काय होणार आहे माहिती आहे का, कामं थोडी स्लोच होणार आहेत. तर अरे स्लो म्हणजे आता कामगार मिळत नाहीत. ऐक हां, आमच्या गावात लग्न तशी दुसऱ्यांच्या गावात पण लग्न आहेत ना, तर त्यांच्या गावात लग्न असेल तर ते लोकं येत नाहीत.
आता चालू हे चालू आहेत ना.
रविवार आमची वारी आणि मग असं सगळं चालू आहे. इकडे भाजावळ झाले, लवकरच आता पेरणी होईल. एक 25 तारखेकडे पेरणी होईल. तुमच्याकडे भाजावळ करतात ना रे अशी?
हो, धाड बोलतो आम्ही त्याला.
हां, दाडच सेम आहे अजून, पर डिफरन्स नाही एवढा काय. आपल्याकडे पण दाडच बोलतात आमच्याकडे. तर इकडे बघताय पम्याच्या लग्नाचा हा पूर्ण मंडप. तर अजून काम बाकी आहे डेकोरेशनचं. बाय the way हे डेकोरेशन आहे आमचे कुटऱ्यातलेच होडे काका, तर त्यांचं आहे. तर आपल्या पट्ट्यातील कोणी असतील तर त्यांनी कॉन्टॅक्ट करू शकताय लग्नाचं किंवा कसला मंडप तुम्हाला पाहिजे असेल तर. मंडप डेकोरेटर्स म्हणून होडे काका काम करतात, त्यांचा नंबर इथे देतो. एक छोटीशी ॲड पण काकांची होऊन जाईल. तर हा असा साधारण मंडप आहे. घ्यायचं कसा वाटतोय नक्की सांगा. काका छान प्रकारे काम करतात आणि गंग्याच्या वेळेला पण त्यांनीच मंडप केला होता आणि आता पम्याच्या वेळेला पण त्यांनाच ऑर्डर आले. तर आता बऱ्यापैकी आज जोरात काम करणार. आज दुपारी साखरपुडा, संध्याकाळी हळद आहे. तर आज दिवसभरात निम्मं जे उरलं सुरलं काम आहे ते होऊन जाईल. आणि इकडे आहे काम चालू आहे. नमस्कार. ओ काका, टायमावर आलेला मी, टायमावर आलेला.
हा ये, ते वरचं करून देतो, त्याच्यावर ड्रॉपिंग आहे.
<laughs> होय, करू करू ते बोललो काम बाकी आहे.
ते संध्याकाळपर्यंत सगळी लाईट बीट ओके.
ओके ना, साखरपुडा येऊ उरकून तो पण होईल सगळं.
हो हो हो, ओके करतो.
चालेल चालेल, जेवण घ्या.
आता जेवतो, हे करतो, लाईट करतो, ते करतो, नंतर मग खाली यांचा मंडप वाढलाय तो बांधतो.
हां चालतंय, चालेल चालेल. खाली बन्यांच्या घरात मग?
नाही, त्यांच्या भावाच्या घरात एक 30 फूट करून देतो ते उभं राहायसाठी.
अच्छा, इथे खाली. ओके ओके, चालेल चालेल.
पण ते काहीच नव्हतं माझ्याकडे, आता गाडी भरून आणली.
होय ना, जेवण घ्या.
होय, ये ये भाकरी खायला.
हां खाल्ली, न्यारी झाली. बाय the way, नवरदेवाची बहीण आमची बाया, कसं वाटतंय बाया?
मस्त.
नवीन वहिनी येणार आहे.
हम्म.
एक वहिनी घरात आहे, नवीन येते आता, मजा आहे, घर अजून भरेल.
एक वहिनी घरी आहे.
काकी काय करताय? कांदे बटाटे? होय ना. रवी दादा आले? आले ना.
लग्न म्हटलं की गावातील वाडीतील सर्व मंडळी अशी मेहनत करत असते. इकडे सगळी लग्नाची तयारी सुरू आहे. हे बघा, असं सगळं आता लग्नघर म्हटलं की सगळी गडबड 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 असणार. इकडे आजूबाजूला बघताय तर इकडे जेवणाची व्यवस्था केलेली आहे खास एकदम. तर ॲक्च्युली कसं आहे, गावाला आहे ना सगळीकडे आता ही भाजवळ भाजवळ झालेली आहे, त्यामुळं मग हवा वगैरे येते ना, सगळं भुसकाट जातं. तर ह्याचं काहीतरी नियोजन करायला लागणार आहे. तर इकडे ही जेवणाची व्यवस्था आहे सध्या मस्त. 1 2 3 4 4 लाईनी आरामात लागतील, म्हणजे साधारण 60-70 जणं जेवू शकतात एवढा हा सेटअप केलेला आहे खास जेवणासाठी. तर मळीच प्रॉपर क्लीन करून तिकडे जेवणाचा सेटअप केला आहे, म्हणजे टेन्शन नाही. मोठीच्या मोठी जागा आहे. गावाकडे कसं आहे, हा प्लस पॉईंट असतो, आपल्याकडे जागा एकदम मुबलक असते. त्यामुळे लग्नकार्य म्हटलं की आपल्या मनानुसार पाहिजे तसं हे सगळं करू शकतो. आणि काय काका व्यवस्थित करतात, मंडप जसा पाहिजे तसा करून देतात, त्यामुळं आणि बजेटमध्ये असतं. त्यामुळं गावच्या साईडला एवढा मंडपाला मोठा मोठा खर्च नाही. हेच शहरामध्ये किंवा बाहेरच्या ठिकाणी गेलं की खर्च जरा जास्त होतो. बाय the way, नैतिक बायाचा मुलगा आहे कर. पप्पा कधी येणार आहेत? आज येणार आहेत ना? ओके. तर असं मंडळी गावाला सर्व तयारी सुरू आहे. इकडे हे जेवणासाठी केलं आहे. जेवणासाठी बघा खास कसं केलेलं आहे, आपण अशी झालर वगैरे नाही मारू शकत. मग इकडे खास काय केलं आहे तर झाडांच्या फांद्या वगैरे टाकून इकडे सेटअप केलं आहे, म्हणजे जेवण करताना आतमध्ये गरमी होणार नाही. असे हे गावाकडचे छोटे मोठे जुगाड. चूल झाल्यात ऑलरेडी बघा. तर ही चूल आहे गावाकडची खास. ही बघा, अजून थोडीफार ॲडजस्ट करायला लागेल तिला, पण या दोन चूल आहेत शक्यतो, ही एक असेल आणि इकडे एक असेल. अशी ही गावाकडची खास लग्नाची चूल. पाणी वगैरे भरलेलं आहे, पाण्याची काय आता कमी नाही गावाकडे, सकाळचं पाणी व्यवस्थित येतं. तर निखिल पण आलाय मंडळी, तर जरा फेरफटका पण मारू. आज साखरपुड्याला पण जायचंच आहे आणि साखरपुड्याला जाताना जरा फेरफटका पण इकडे तिकडे होईल, बघूया कसं कसं काय काय होतंय. तर चला आता प्रमोदला भेटतो आणि आम्ही जरा चाललो आहे रोहितकडे. रोहितला भेटू, तो पण आला आहे कालच, काल नाही सकाळी आला आहे तो पण कारभाटल्यात. त्याला भेटू, त्याच्यानंतर संगमेश्वरला छोटी मोठी कामं आहेत ती करून मग साखरपुड्याला पण जाऊ. तर इकडे लग्नाचे नवरदेव तयारी सुरू आहे. ॲक्च्युली कसं आहे, लग्नाच्या आदल्या दिवसापासून धावपळ धावपळ सुरू असते. आता देवाक येईल, म्हणजे कुलदेवतेचं जे आहे ते कुलदैवत घरी येतं लग्नासाठी, आणि मग गोंधळ वगैरे पण पम्याचा आहे. तर चल पम्या, साखरपुड्यालाच भेटू, जरा फिरून येतो, याला जरा फिरवतो,
हॅलो, चला. चल भेटूया खाली. पळू नको. पण पळतो. ए पळून गेला, बांधून ठेव.
ठेवतो त्याला. अयो, good morning.
Good morning.
Good morning. तू उठलास की नाही? हां, आता उठलास?
आता उठला. मांगडा फिरतो कधी पण.
हां, हो गेला.
याच्यावर.
हां, हे हे नेमकं काय काकी?
वरती ह्यांच्याकडे मागं वरती. बालडीवर
करड घाणा भरतात तेव्हा मांडावर लागते ते.
गाणं भरतात तेव्हा. होय का?
अजून
अजून थांब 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 थांब.
अंदाज बघ कसा आहे 1 किलोचा. असं नाही, मगासारखंच बघ.
मग सारखंच भर.
हां, असं.
हा वर त्याच्यात. नाही.
सकाळी मांड भरतात तेव्हा काय?
हा
अच्छा अच्छा.
हा तेव्हा आता ह्या ह्याच्यात आता हे असं बांध, असं घे, असं ह्याच्यानं घे सगळं तुझ्याच हाताने.
उभं नारळ ठेव मध्ये.
आहे नारळ आहे.
हाय नारळ उभा
अरे
पानाचा इडा बिडा त्याच्यातच.
आहे आहे. विडा पानाचा नारळ.
हा घे. जाम बांधायला लागेल हा, सुटायला नाही पाहिजे ते.
तिथं नाही काय
त्यानंच बांधतात, त्यानंच बांधायचं.
हो, त्याच्यानेच बांधायचं.
सारखं करा आधी, सारखं करा.
असं असं नको कर. हे आहे ना तसा हा घे असं. आणि चांगली बांध आणि हा त्याच्यावर बांधायचं आहे, तर मग सुतान बांधायचा. पण हे आधी चांगले गाठ बांध सुटाय.
कपडे ना.
हा कपड्यानं. हा आणि हा कपडा इकडनं अर्धा घे नाही मग त्यांना पण सुटायला पाहिजे तिथं.
हा आता बोलवा गाड्यांना.
<laughs> हा बस झाली. आणि हा
बांधले गेले गेले उद्या अजून ताट अजून एक मारायला लागेल. सुटवली नाही सुटली.
नाही सुटणार ना.
नाही सुटत,
नाही सुटणार. हे आंब्याची ठालकी चाफा.
त्याला बांधायचं.
आंब्याच्या ठालकीचं लय महत्व लग्नात नाही?
हो हा हा असं याला बांध इथं असं बोलतोय का बांधीन सूत तर काय.
तुला प्रत्येक ठिकाणी आंब्याची ठालकी. बस झालं पुरं.
हा अजून एक गाठ बांध.
ते नवरीकडे करडी घेऊन जातील.
करडी मग ह्या करा हो सर्व.
इकडली
होय काय?
हा आता झालं.
मस्त.
असं बाबांनो बघून ठेवा.
संध्याकाळी नाही शूट करून ठेवतोय म्हणून साठी.
हा आम्ही काय म्हणताव ना आज आहे ना
काय म्हणता याला? काय म्हणाले?
मावशी
उद्या नाही. हा करडी
करडी.
करड भरली, करडी भरली.
करडी. हा
आता हे करडी जे जातात संध्याकाळी ते घेऊन जातील.
करडी
हा
हा, ही करवली आणि हे ते करडी एक दोन जण जातात तो.
झालं.
हा
अच्छा, मग ही करवली घेऊन येईल ना परत?
परत घे.
करा तेवढा घेऊन येईल. हे फक्त तिथं वापरतील मांडावर.
मांडवर वापरला जाईल.
अच्छा, असे सगळ्या गावाकडच्या या पद्धती. तर घरी जाता जाता देवाक आणली नाही तर लग्न असतं तेव्हा आमचे कुलदैवत म्हणजे जिथं लग्न असतं तिकडे येतात.
हा बहिरी भवानी आमची.
घरी भवानी सोलजाय समजाय.
हा
तयार होऊन आलास बरं तू?
होय मग
आम्ही तयार व्हायचे बाकी आहे. येतो येतो.
जा लवकर मग गाडी.
तर आता कसं देवाक आलं आहे, म्हणजे आता लग्न घर आहे ते भरलं पाहुण्यांनी पण आणि देवानी पण. कुलदैवत कुठं तो वर जायचं हा इकडून पण आहे. ही आमची सरिता काकी, नमस्कार.
कोणी राहता होय? काकी घेऊन जातेस ना?
आता फ्रेश फ्रेश होऊन निघतो लगेच.
हा.
चला मंडळी, निखिलच्या स्वप्नसुंदरीवरून आता आपण चाललो आहे घराकडे. आ आ आ
शिमगा तो वरती टेम्पा आहे ना,
हां, लॉंग वेळा काय वाटत नसेल ना तुला?
काय नाही वाटत.
हां, मस्त आहे एकदम.
मी काल आलो तर
हां, रत्नागिरीवरून एक सव्वा तास आला, सव्वा दीड तासात आला असेल ना?
एक तासात आलो,
हां, एक तासात. रस्ता खराब आहे. आतून आलास की डिंगणी मार्ग आला?
आतून आलो डिंगणी मार्गे.
अच्छा, छे
इथून कोण येईल? वैताग येते मुंबई गोवा आहे गावामध्ये. दापोलीत पण भातगाव मार्गेच जातात.
होय काय. चला आपल्या नवीन रोडवरून आता जरा घराकडे जाऊया, फ्रेश वगैरे होतो, मग निघूया. तर ही आपल्या असदवाडी, असदवाडीतून पण आज सनगरे यांची मुलगी कातोडी गावामध्ये दिलेली आहे. तर त्यांचं पण लग्न आहे, पण आपल्याकडे साखरपुडा पण आहे. सगळे धावपळ धावपळ आहे. आला का तयार?
निघाला.
हां, येतोय वरून. कुठे चाललीस? कुठे चाललीस? हां, कोणाच्या लग्नाला?
काकाच्या.
अरे आज साखरपुडा आहे. हां, आज साखरपुडा, उद्या लग्न. या काकांचं पण करूया काय? या काकांचं लग्न करूया? होय ना?
पण आहे काय?
आहे कोण ओळखीची?
तुम्ही कधी आले काकासोबत?
आताच आलो.
काकासोबत आले?
हो. हा रुद्र इकडे भाचा, छोट्या ताईचा म्हणजे ज्योती ताईचा.
ते बघ बाबा, फोग घातलं.
हां, चप्पल मस्त रे. चला मंडळी, रेडी वगैरे झालो आहे. तर आता आम्ही जरा लवकर चाललो आहे, साखरपुडा दुपारी आहे. तर संगमेश्वरला जायचं आपलं थोडंसं काम आहे. त्याच्या अगोदर रोहितच्या घरी जाऊया ना जरा कारभाटल्यात, रोहितला भेटू, मग संगमेश्वरमध्ये जाऊया. जरा पटापट पटापट जाऊन येऊ. चला मंडळी, संगमेश्वरला जाता जाता जरा रोहितला भेटून जाऊ. रोहित पण सकाळीच आला आहे मुंबईवरून, काल बोललेला येणार आहे. गाडी तर दिसते म्हणजे आलाय तो, झोपला नसेल म्हणजे झालं. तर इकडे कालेश्वर देवीचं मंदिर आणि त्याच्या पाठीमागचंच घर म्हणजे रोहितचं घर.
काय
मी म्हटलं कोण आलंय?
पाहुणे कोण आले?
पाहुणं पाहुणं
होय,
मी
झोपलंय, आलंय ते.
काय बरे आहेत ना? कधी आलात तुम्ही?
मी बोल.
हां, कोण आहे?
एक मिनिट.
रोहित झोपलाय की?
हा झोपलाय.
रोहित झोपलेला जरा, सकाळी झाला ना?
सकाळीच आलो आलो आणि आता झोपलोय. संध्याकाळी पोम्याच्या हळदीला जायचं.
हल्दीलाच येशील ना डायरेक्ट? ओके. मुंबई गोवा हायवे काय म्हणतोय? ओके आता?
चांगलं आहे. मी इथून आलो, खोपोलीवरूनच आलो.
अच्छा, तिकडूनच आलास डायरेक्ट.
बेस्ट आहे.
हां
10-20 मिनिटाचा फरक दाखवत होता मॅपने, पण बोललो आरामात.
हां, ओके.
किती मला 12:30ला निघालो, 6 वाजता आलो, 6, 6:30ला
अच्छा, 6 तासात साधारण. मग काय,
आरामात. मुंबईवरनं 6:30 12:30ला निघालो.
पूर्ण रोड झाला तर अजून फरक पडेल.
चांगलं आहे.
चल आता जातो आम्ही जरा संगमेश्वरला जातोय.
चला, निखिल आलाय आमच्या घरी. निखिल हे घर झालं तेव्हा नाही आलं ना अजून?
याच्यानंतर नाही आला, जुन्या घरात आलेला तो.
चला,
माझ्या पण जुन्या घरी आलेला, आता नवीन घरात पहिल्यांदाच आला.
नवीन घरात तो डायरेक्ट घरभरणीला त्याला बोलवणार आम्ही. शो वगैरे ठेवणार आहे खास.
हां हां, हो खास. <laughs> निघूया का?
तोपर्यंत नवीन नाटक वगैरे येईलच.
काहीतरी इंटरेस्टिंग.
हा,
आणि खाली गेलो तर पेप्सी पण द्यायला का नाही, तो लाईट आहे.
गावाकडची आठवण जरा. रोहितचे काका
पेप्सीचा फोटो काढतोय काय?
ना, मग काकी पण आले बघा. घरात नाही तुम्ही, आम्ही पाहुणे कधी आलो आहे.
तिकडे बाबा हे आहे ना.
हां, घरभर नाही आहे ना? होय होय होय, चालेल, thank you.
Gift,
हे बाय the way हे आहे महत्त्वाचं गिफ्ट आहे, कारण गोप्रोची माझी जरा बॅटरीचा इश्यू चालला आहे, तर बॅटरी दिले रोहितने.
महत्वाचं गिफ्ट.
चार्जर पण
तो तुझाच आहे.
अच्छा, मग दिलेला तोच आहे. हा चालतोय ना? ठीक आहे. होय होय, आला आलाय. तर इकडे नवीन घराची पूजा आहे, गृहप्रवेश. तर लवकरच आपल्या घराकडे पण असा आवाज येईल. चल बाय बाय. चल, हो हो चल, ये संध्याकाळी ये.
चल, सांभाळून जा रे. हो हो.